गाजापट्टीमधून इस्रायलवर अतिरेकी हल्ला करून अनेकांना मारणारी आणि शेकडोंचं अपहरण करणारी हमास ही दहशतवादी संघटना आता पीओके अर्थात पाकव्याप्त काश्मीरमध्ये सक्रिय झाली आहे. पाकिस्तान समर्थित संघटनांच्या संपर्कात असून हमासने पाकव्याप्त काश्मीरमध्ये लष्कर-ए-तोयबा आणि जैश ए मोहम्मदसह एका रॅलीत भाग घेतला होता. पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत हमास सामील झाला होता आणि जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तो हल्ला हमासच्या शैलीत करण्यात आल्याची पुष्टीही आता जोडली जाते. दरम्यान या पार्श्वभूमीवर हमास ही दहशतवादी संघटना नेमकी काय आहे, या संघटनेचा पहलगाम हल्ल्यात हात होता का आणि असं असेल तर त्याचे आंतरराष्ट्रीय स्तरावर काय परिणाम होतील, या सगळ्यांबद्दल सविस्तर बोलूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. हमास या दहशतवादी संघटनेबद्दल बोलायचं झालं तर मुस्लिम ब्रदरहुडच्या इस्लामी विचारसरणीवरच या हमासची स्थापना झाली आहे. हमास ही पॅलेस्टाईन मधील इस्लामिक प्रतिकार चळवळ आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी ला पहिला पॅलेस्टाईन उठाव झाला त्यावेळी या संघटनेची स्थापना झाली. आता या संघटनेला शियापंथी इराणचा पाठिंबा आहे. हमास ही संघटना एकोणीसशे वीसच्या दशकात इजिप्तमध्ये स्थापन झालेल्या मुस्लिम ब्रदरहुडच्या इस्लामी विचारसरणीला मानते. दोन हजार सात पासून हमासची गाजा पट्टीवर सत्ता आहे. पॅलेस्टाईनचे राष्ट्राध्यक्ष महमूद अब्बास यांच्या नेतृत्वाखालील फतह चळवळीशी एकनिष्ठ असलेल्या सैन्याशी गृहयुद्ध केल्यानंतर गाजा पट्टीवर हमासने वर्चस्व स्थापन केलं. दोन हजार सहा मध्ये पार पडलेल्या पॅलेस्टाईन संसदीय निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर हमासने गाजा पट्टी ताब्यात घेतली. आता हमासमध्ये इराण, सिरिया आणि लेबनॉन मधील शिया इस्लामी गट हिजबुल्लाह अतिरेक्यांचा समावेश आहे. हमासला शियापंथी इराणचा पाठिंबा आहे. जगभरातील अनेक देशातील मुस्लिमांचं देखील हमासला समर्थन आहे. आता सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हमासने इस्रायलवर सर्वात मोठा अतिरेकी हल्ला करत तीनशे पेक्षा जास्त निष्पाप नागरिक मारले होते. हजारो जखमी तर शेकडोंचं अपहरण या संघटनेनं केलं होतं. आता यानंतरच इस्रायलने युद्ध घोषित करून गाजा पट्टीचा विध्वंस केला. दरम्यान काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा तपास करणाऱ्या एनआयच्या हाती आता महत्त्वाचे पुरावे लागलेत. दहशतवादी हल्ल्याचे पुरावे आणि गुप्तचर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे हा हल्ला हमासच्या शैलीत करण्यात आल्याची पुष्टी आता जोडली जाते. तर एक व्हिडिओ काही माध्यमांवरती प्रसिद्ध झाला होता की हल्ल्याच्या फक्त तीन दिवस आधीचा म्हणजेच एकोणीस एप्रिलचा हा व्हिडिओ आहे. पाकिस्तानचं जैश ए मोहम्मद हेडक्वार्टर असलेल्या बहावलपूरमध्ये हमासचा दहशतवादी कमांडर खालिद कयुमी यांनी जैश ए मोहम्मदचा दहशतवादी रऊफ अस्कर याची भेट घेतली होती आणि ही भेट बावीस एप्रिलला झालेल्या पहलगाम हल्ल्याच्या बरोबर तीन दिवस आधीची आहे.
आता याच्याही आधी याच वर्षी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला पाकव्याप्त काश्मीरमधल्या रावळकोटमध्ये काश्मीर एकजूट रॅली झाली होती. तसंच पहलगाम हल्ला लष्कर ए तोयबा, I S I आणि पाकिस्तानचा कट होता असंही आता तपासात समोर येत आहे. हमास आणि पाकिस्तान समर्पित संघटनांच्या संपर्कात असून हमासने पाकव्याप्त काश्मीरमध्ये लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मदसह एका रॅलीत भाग घेतला होता. पाकव्याप्त काश्मीरमधील रॅलीत हमास सामील झाला होता. त्यामुळे आता भारताने हमासवर दहशतवादी संघटना म्हणून बंदी घालावी अशी मागणी जोर धरू लागली आणि हमासच हे संकट पीओके मध्ये आता आलंय. हमास कनेक्शन जेव्हापासून समोर आलंय तेव्हापासून पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय स्तरावरील देखील आता नाव खराब झालं आहे. आता या संदर्भात आता भारताकडून नेमकी काय पावलं उचलली जातात त्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. एकूणच सगळं प्रकरण बघता तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.